नमस्कार मित्रांनो, स्वाध्याय अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी जयश्री आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. geography चं सेकंड जी लेक्चर आहे ते आपण बघतो आहोत. ठीक आहे, आता ह्या सेकंड लेक्चर मधला पहिला प्रश्न आहे आपला, खालील विधानांचे परीक्षण करून योग्य पर्याय निवडा. बहुतांश भारतीय कोळसा क्षेत्र अठ्ठ्याहत्तर डिग्री पूर्व रेखावृत्ताच्या पूर्वेला आहे. ठीक आहे, आणि दुसरं आहे विधान, भारताच्या एकूण कोळसा उत्पादनाच्या पन्नास टक्के कोळसा ओडिसा, छत्तीसगड व झारखंड या राज्यातून येतो. ठीक आहे, आता याच्यासाठी आपल्याला सहावीचं नववं जे चॅप्टर आहे, पंचावन्न नंबर पेज नंबर पेज नंबर, त्याच्यावर जर आपण बघितलं तर आपल्याला असा पूर्ण, आता इथे पूर्ण भारताचा मॅप दिलेला आहे, मी तुम्हाला फक्त छोटासा इथला पार्ट दाखवलाय. भारताचा एकंदरीत जर समजा आपण लॅटिट्यूड बघितले, रेखावृत्त जर बघितले तर साधारण ह्या बाजूला कुठेतरी सेव्हन्टी एट डिग्री पूर्व येतं. ठीक आहे, हे हे जे लॅटिट्यूड आहे ना हे साधारण अडतीस डिग्री ईस्ट आहे. ठीक आहे, आता याच्यापेक्षा हे एक तुमचं झालं. ठीक आहे, प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, बहुतांश अठ्ठ्याहत्तर डिग्री पूर्वला आहे. ठीक आहे, बहुतांश अठ्ठ्याहत्तर डिग्री पूर्वला आहे, त्याच्या ह्या बाजूला आपल्याला बहुतांश दिसतो, बरोबर. मोठा जो पार्ट आहे, मोठा पार्ट आपल्याला कुठे दिसतोय, या बाजूला दिसतोय, बरोबर, या बाजूला दिसतोय, इकडे पूर्व आहे ना, तर बरोबर. हे झालं म्हणजे पहिलं विधान काय आपलं, पहिलं विधान आपलं बरोबर आहे. ठीक आहे, पहिलं विधान आपलं बरोबर आहे. मग ए आणि बी बरोबर, ए बरोबर, ह्या दोघांपैकी एक असणार आहे. ठीक आहे, हे उदा हे नाही येणार कारण ए चूक दिलेलं आहे, ए आणि बी चूक म्हणजे हे पण नाही येणार. ठीक आहे, दुसरं काय, भारताच्या एकूण कोळसा उत्पादनाच्या पन्नास टक्के कोळसा ओडिसा, छत्तीसगड आणि झारखंड. ठीक आहे, परत आपण हेच बघूयात, याच्यामध्ये आलो आपण ओडिसा, छत्तीसगड, ठीक आहे, याच्यामध्ये जर आपण बघितलं आणि इकडे हा महाराष्ट्राचा पार्ट आहे, ठीक आहे, आणि तेलंगणा वगैरे, त्यात इकडे झारखंड, ठीक आहे, याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात जास्त बघायला मिळतोय. ठीक आहे, तर आपलं दुसरं जे आहे, दुसरं ऑप्शन सुद्धा बरोबर आहे. ठीक आहे, म्हणजे ए आणि बी बरोबर. आन्सर कुठलं आलं तुमचं, पहिलं आलं. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला पूर्णच्या पूर्ण तुम्हाला ह्या एका मॅपमधनं उत्तर कळतंय. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात आपण. उपोष्ण कटिबंधीय उच्च दाब पट्ट्याकडून, आता इथे काय लक्षात ठेवायचं आपल्याला, उच्च दाब पट्ट्याकडून कमी दाब विभागाकडे, उच्च दाबाकडून कमी दाब विभागाकडे वाहणाऱ्या वाऱ्यांना डॅश डॅश म्हणतात. कुठले वारे म्हणतात, स्थानिक वारे म्हणतात का, पश्चिमी वारे म्हणतात का, व्यापारी वारे म्हणतात का, डोंगरी डोंगर वारे म्हणतात का, कुठले आहेत ते. ठीक आहे, आता सहाव्या चॅप्टरचं जे ग्लोसरी आपल्याला दिलेलं आहे, परिशिष्ट आपल्याला जे दिलेलं आहे, त्या परिशिष्टामध्ये आपल्याला असे वेगळ्या वेगळ्या छोट्या छोट्या कॉन्सेप्ट त्यांनी एक्सप्लेन केलेला आहे. त्याच्यामध्ये ही एक कॉन्सेप्ट आहे आपल्याला ग्रहीय वारे. ठीक आहे, प्लॅनेटरी विंड्स. ठीक आहे, आता इथे आपल्याला ग्रहीय वारे असं कुठे ऑप्शन दिसतंय का, नाही, पण मग तरी पण इथे उत्तर कसं आहे, इकडे बघा, जास्त दाबाच्या पट्ट्यांकडून कमी दाबाच्या पट्ट्यांकडे वाहणारे वारे. जास्त दाबाच्या पट्ट्यांकडून कमी दाबाच्या पट्ट्यांकडे, जास्त दाब कमी दाब, कुठले? यात पूर्वीय व्यापारी वारे. इथे दिसतंय का व्यापारी वारे? ठीक आहे. पश्चिमी व ध्रुवीय वारे पण दिलेले आहे. मग पश्चिमी वारे पण येणार आहे का? तर नाही. याच्यामध्ये आपल्याला ज्या वेळेला इथे आता आपल्याला काय दिलेलं आहे, उपोष्ण कटिबंधीय आणि विषुववृत्तीय हे पण दिलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे पश्चिमी वारे येणार आहे का? नाही. आपल्याला हे जे मधलं दिलेलं आहे ना याच्यामुळे तो पश्चिमी वाऱ्यांचा संबंध तिथे कट होतो. ठीक आहे, मग आपलं उत्तर काय आलं? व्यापारी वारे. ठीक आहे, आपली जी बॅच आलेली आहे बॅच बद्दल मी तुम्हाला सारखी सारखी माहिती देते, कारण आजचा आपला शेवटचा दिवस आहे ऑफरचा. याच्यानंतर इतक्या कमी पैशांमध्ये तुम्हाला ही बॅच मिळणार नाहीये. आणि बॅचमध्ये जवळपास सर्वच्या सर्व संकल्पना आपण अतिशय व्यवस्थितपणे एक्सप्लेन केलेल्या आहे. त्या संकल्पनांबद्दलची जी काही तुम्हाला डाऊट्स असतील ते सगळेच्या सगळे क्लिअर केलेले आहेत. सोप्या शब्दांमध्ये आपण बॅच एक्सप्लेन केलेली आहे. ठीक आहे, बॅच बद्दलचा इंट्रो व्हिडिओ जो आहे तो तुम्ही युट्यूबवर प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकताय. पुढचा प्रश्न आपण बघूयात. सागरी तळ खालील प्रमुख विभागात विभागले जातात, त्यांचा योग्य पर्याय निवडा. आता इथे आपल्याला ना बरेचसे हे सहा पॉइंट्स दिलेले आहेत. ठीक आहे, याच्यामध्ये आपल्याला कुठले कुठले आहेत ते बघायचे आहे. ठीक आहे, आठवीचा जो चौथा चॅप्टर आहे, आठवीच्या चौथ्या चॅप्टरच्या पंचवीसाव्या पानावर म्हणजे आठवीच्या पंचवीसाव्या पानावर आपल्याला ही अशी डायग्राम दिसते. ठीक आहे, diagram number four point two महासागर तळ रचना. ठीक आहे, ही डायग्राम जर आपण बघितली तर आता इथे बघा आपल्याला इथे भूखंड मंच, ठीक आहे, भूखंड मंच इथे सापडतोय. ठीक आहे, त्याच्यानंतर म्हणजे ए आहे, आता ए आपल्याला कुठे नाहीये, इथे दिसत नाहीये ए. ठीक आहे, मग ते आन्सर आपलं कट झालं. त्याच्यानंतर पुढचं काय, भूखंड उतार. भूखंड उतार हा बघा इकडे खंडांत उतार हा इकडे दिसतोय, बरोबर. मग बी पण आहे, ठीक आहे, बी पण आहे. बी आता ह्या तीनही ऑप्शन मध्ये म्हटल्यावर काही हेच नाहीये, प्रश्नच नाहीये. ठीक आहे, त्याच्यानंतर भूखंड कटक आणि पर्वत. आपल्याला पर्वतरांगा दिसतायत, कटक कुठेही दिसत नाहीये, इथे कुठेही आपल्याला कटक दिसत नाहीये म्हटल्यावर सी कॅन्सल झाला. आता सी नसणारे कुठले ऑप्शन आहे, सी असणारा ऑप्शन हा आहे म्हटल्यावर हा आन्सर पण आपला कट झाला. त्याच्यानंतर पुढचं आपण बघूया मध्यम व खोल सागरी पठार. ठीक आहे, आता सागरी पठार आपल्याला कुठे दिसतंय का? सागरी पठार आहे का कुठे इथे? सागरी मैदान, भूखंड मंच, किनारा, बेट, पठार आपल्याला कुठेही दिसत नाहीये. ठीक आहे, पठार कुठेही दिसत नाहीये म्हटल्यावर आपला हा ऑप्शन पण कट झाला. आता डी ऑप्शन असणारा हे एक आहे, याच्यामुळे हे पण कट झालं. ठीक आहे, मग उरलं काय आपलं ऑप्शन टू उरलं म्हटल्यावर ऑप्शन टू आपलं करेक्ट आन्सर असणार. ठीक आहे, पुढे आपण जाऊयात. इलिमिनेशन टेक्निकने आपण एक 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 पॉइंट सोडवत गेलोय. ठीक आहे, पुढचा बघूयात आता प्रश्न. जर भारतामध्ये प्रमाण वेळ दुपारचे बारा अशी असेल तर त्याच वेळी अनुक्रमे ग्रीनिच, आता दोन बघायचे आपल्याला, ग्रीनिचची एक बघायची आहे आणि दुसरी आंतरराष्ट्रीय वॉर लाईन जी आहे, आंतरराष्ट्रीय वॉर रेषा, या रे याच्यावरचं रेखावृत्त काय असेल, रेखावृत्तावर वेळ काय असेल. ठीक आहे, आता ग्रीनिचला काय असतं, रेखावृत्त झिरो असतो. ठीक आहे, झिरो डिग्री असतं. आंतरराष्ट्रीय वॉर लाईनला काय असते, वन एटी डिग्री असते. ठीक आहे, वन एटी डिग्री असते. ठीक आहे, आता याच्यामध्ये आपल्याला डायरेक्टली हा अप्लाइड क्वेश्चन आहे. ठीक आहे, हा अप्लाइड क्वेश्चन आहे, कशा पद्धतीने अप्लाय केलेला आहे इकडे बघा. इथे आपल्याला भारताची प्रमाण वेळ जी इथे G M T Greenwich mean time आपल्याला दिलेला आहे. ठीक आहे, भारताची प्रमाण वेळ ही ग्रीनिच येथील वेळेपेक्षा पाच तास तीन मिनिटे पुढे आहे. ठीक आहे, पाच तास तीस मिनिटे पुढे. ठीक आहे, म्हणजे ज्या वेळेला ग्रीनिचला पाच वाजलेले असतील त्या वेळेला इथे किती झालेले असणार आहे, साडे दहा झालेले असणार आहे. ठीक आहे, संध्याकाळचे पाच ग्रीनिचला आहे तर भारतात रात्रीचे साडे दहा असणार आहे, बरोबर. म्हणजेच काय, आपल्याला ग्रीनिच इथे जिथे जे काही वाजलेले असेल त्याच्यामध्ये पाच तास तीस मिनिटं ऍड करायचे आहेत, बरोबर. मग आता आपल्याला काय दिलेलं आहे, बारा वाजलेत, कुठे, भारतामध्ये बारा वाजलेले आहेत, प्रश्नामध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, भारतामध्ये किती वाजले, दुपारचे बारा वाजलेत. मग बारा वाजेच्या आधी पाच तास तीन मिनिटं म्हणजे किती येतं, साडेसहा ए एम, सकाळचे साडेसहा ए एम दिलंय ना, ए एम म्हणजे काय, सकाळचे, सकाळची वेळ. ठीक आहे, सकाळचे साडेसहा वाजलेलं. आता असं ऑप्शन आपल्याला कुठे दिसतंय बघायला, इकडे बघूयात आपण. सकाळ सकाळ ह्या दोन ठिकाणी आहे, सायंकाळ सायंकाळ ह्या दोन ठिकाणी, म्हटल्यावर सायंकाळवाले दोन्ही ऑप्शन कॅन्सल झाले. आता दुसरं काय आहे, आंतरराष्ट्रीय वॉर लाईन. ठीक आहे, इंटरनॅशनल वॉर लाईन, याच्यावर जर आपण बघितलं तर जे काही ग्रीनिचचा टायमिंग असतो त्या ग्रीनिचच्या टायमिंगचा एक्झॅक्टली बारा तास पुढचा हा टायमिंग असतो. म्हणजे काय, इथे ए एम असेल तर सेम टाइम इथे पी एम असणार आहे. म्हणजे इकडे जर सहा तीस ए एम आहे तर इकडे काय असणार आहे, सहा तीस पी एम असणार आहे. ठीक आहे, इकडे सकाळचे सहा तीस झाले तर इकडे काय होणार आहे, संध्याकाळचे सहा तीस असणार. ठीक आहे, इकडे बघा. ठीक आहे, हे ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळालेलं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला हा प्रश्न सोडवला जातो, अप्लाइड जे आहे ते. पुढचा प्रश्न मी तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये सुद्धा सांगितलं होतं की हे वाऱ्यांवर येणारे जे प्रश्न आहेत ना, ते माझे सगळ्यात फेवरेट प्रश्न आहे. का फेवरेट आहे, कारण खूप येतात, खूप येतात. ठीक आहे, इकडे बघा, चिनुक वारे, चिनुक वाऱ्या संदर्भातील कोणती विधाने बरोबर नाहीत, कुठलं विधान बरोबर नाहीये असं विचार. हे रॉक हे वारे रॉकी पर्वतावरून वाहतात, इथे दिलेलं आहे, आपण बघ मागे पण बघितलं होतं रॉकी पर्वतावर. ठीक आहे, म्हणजे हे बरोबर आहे, ए बरोबर आहे, ए बरोबर आहे म्हटल्यावर आपला हा ऑप्शन गेला, आपला हा ऑप्शन गेला. ठीक आहे, हे वारे स्थानिक प्रकारचे आहेत. आपण हे मागे ज्यावेळेला मी तुम्हाला पूर्ण मोठा चार्ट दाखवला होता मागच्या लेक्चरमध्ये, त्यावेळेला तिथे मी तुम्हाला सांगितलं होतं की हे सगळेचे सगळे काय स्थानिक वारे आहेत, म्हटल्यावर हे पण बरोबर आहे, बरोबर. मग बी वाला ऑप्शन कुठे बरोबर दाखवताय, ते पण चुकलं. ठीक आहे, मग आपल्याला ऑप्शन मिळालं, आपलं उत्तर मिळालं की हे दोन जे आहेत सी आणि डी जे आहेत ते चुकीचे आहेत, ते बरोबर नाही आहेत. ठीक आहे, ए आणि बी बरोबर दिसत आहेत इथे, रॉकी पर्वतावर आहे, स्थानिक वारे आहेत म्हटल्यावर ते येणार आहेत का? बरोबर आहेत असं जर असतं, इथे जर समजा नाहीच्या ऐवजी आहे असतं तर मात्र आपलं हे ऑप्शन बरोबर आलं असतं, पण ते नाही असल्यामुळे काय झालं, आपलं ऑप्शन कुठलं आलं, चौथं आलं. ओके, अशा पद्धतीने आपला हा प्रश्न सुद्धा सोडवला गेलेला आहे. मित्रांनो, मी तुम्हाला मागे सुद्धा या बॅचबद्दलची माहिती दिलेली आहे. मी तुम्हाला सांगत आले दरवेळेला की एकवीस तारखेला आज संध्याकाळी आपल्या ह्या बॅचचा जो काही ऑफर टाइम आहे तो ऑफर टाइम संपणार आहे. ही बॅच याच्यानंतर जर तुम्ही घेतली तर तुम्हाला मूळ फी मध्ये घ्यावी लागेल. याची फी इतकी कमी फी परत तुम्हाला कधीच मिळणार नाहीये. त्याच्यामुळे लवकरात लवकर बॅच घ्या, जेणेकरून तुमचा जे काही स्टेट बोर्ड आहे ते पूर्णपणे कव्हर होईल आणि जे प्रश्न आपण सॉल्व्ह करतोय ते सगळेच्या सगळे प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करता येतील. ठीक आहे, प्लस मी तुम्हाला ह्या मागच्या ज्या काही आमच्या बॅचेस आहेत, पी वाय क्यूची बॅच आहे, एम पी एस सीची करंट अफेअर्सची बॅच आहे, कंबाईन ग्रुप बी आणि कंबाईन ग्रुप सीचे जे प्रिलिम्स आहेत त्यांचे पी वाय क्यू आपण घेतलेले, या बॅचेस सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. जास्तीत जास्त ह्या बॅचेस घ्या, जेणेकरून तुमचा जास्तीत जास्त चांगला अभ्यास होईल आणि तुमचा अभ्यास झाला की आम्हालाही चांगलंच वाटेल. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण आजचं लेक्चर इथे थांबवूयात. Thank you.